नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. 2024च्या निवडणुकांचा बिगुल वाजला असून रावेर लोकसभेच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. आज दिनांक 24 एप्रिल रोजी महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार म्हणून श्रीराम पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केला. यावेळी त्यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड, संजय राऊत, जयंत पाटील, रोहिणी खडसे यांच्यासमवेत अनेक मोठे नेते उपस्थित होते. हजारोच्या संख्येने उपस्थित नागरिकांनी यावेळी एकच जल्लोष केला. GS ग्राउंडवरून श्रीराम पाटील यांची प्रचार यात्रा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मोठ्या संख्येने निघाली होती. यावेळी चोपडा, रावेर, मुक्ताईनगर, जामनेर, भुसावळ व मलकापूर येथील नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यात काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, आम आदमी पार्टीचे हजारो कार्यकर्ते जळगाव येथे पोहोचले होते. हिंदू, मुस्लिम, अनुसूचित जाती व जमाती यांचे ऐक्य या रॅलीत दिसून आले. नामांकन भरण्यापूर्वी सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी सभेची आक्रमक सुरुवात करून जान देंगे पर संविधान नहीं बदलने देंगे असे वक्तव्य करीत नरेंद्र मोदींनी मुस्लिम समाजविरोधी भाषण करीत मुस्लिमांच्या भावना दुखावल्या असल्याचे सांगत मोदींवर टीका केली.
जान दे देंगे लेकिन संविधान बदलने नहीं देंगे. ते म्हणतात की आम्ही असं बोलतच नाही.
तर संजय राऊत यांनी भ्रष्ट भाजपाला मातीत गाडण्याची ताकद आपल्यात आहे व वाटलेल्या खोक्यांचा हिशोब 4 तारखेनंतर करू असे सांगत 400 पार म्हणणाऱ्यांना तडीपार करण्याचे आवाहन केले. तर जयंत पाटीलांनी भाजपावर टीका करीत आपल्या विकासासाठी महाविकास आघाडीच्या श्रीराम पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी मंचावर रावेर लोकसभेतील सर्व आमदार व महाविकास आघाडीचे नेतेगण उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गट तालुका प्रमुख दीपक चांभारे पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करीत महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन केले.
आज जळगाव इथे आम्ही श्रीराम पाटील जे प्रॉपर निमखेड म्हणून आहे, जांभूळधाब्याच्या पुढे निमखेड म्हणून एक गाव आहे, तिथलं त्यांचं जन्मस्थान आहे. तिथले श्रीरामजी पाटील यांचा उमेदवारी अर्ज आम्ही भरण्याकरिता जळगाव येथे आलेलो असून आज इथे आपण बघू शकता लाखोच्या संख्येने जे पूर्ण जी जनसमुदाय आलेला आहे यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याकरिता, तर आज यांची निश्चितच ही यांच्या विजयाची एक नांदी झालेली आहे.
तसेही आपल्या मागील जे खासदार महोदय आहेत यांनी काही मागील 10 वर्षामध्ये कुठलेच असे ठोस काम आपल्या मलकापूर विधानसभाच नव्हे तर अख्ख्या रावेर मतदारसंघामध्ये कुठलंच ठोस काम यांनी केलेलं नाही आहे. शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न असो की कुठला मार्केटचा प्रश्न असो किंवा आपल्या सुतगिरणीचा प्रश्न असो मलकापुरातला, या कुठल्याही प्रश्नात आपल्या खासदार महोदयांचा कुठलंही असं ठोस भरीव काम यांनी काही केलेलं नाही. आणि हे जे नवे उद्योजक आहेत आपले श्रीरामदादा पाटील, हे यांचा व्यवसाय कमीत कमी 5 राज्यांमध्ये आहे आणि बरेचसे यांचे म्हणजे गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक असो की MP असो, अशा सर्व राज्यांमध्ये यांचा प्रस्थ आहे. आणि युवा उद्योजक जे आपले श्रीरामदादा पाटील आहे हे पूर्ण ताकदनिशी हा जो आहे हे निवडून येणार आहेत.
Maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.